ichalkaranji शहराच्या क्रीडा जगतात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या राजाराम स्टेडियमच्या नूतनीकरण कामाला अखेर गती मिळाली असून सध्या मैदानाच्या पुनर्बांधणीचे काम जोरात सुरू आहे. प्रारंभी स्टेडियममधील मैदानाची खुदाई करण्यात आली असून अत्याधुनिक सेन्सर यंत्रणेच्या साहाय्याने मैदान समतल करण्याचे काम सुरू आहे. विशेष म्हणजे ही मशीन खड्ड्यांची अचूक नोंद घेऊन आपोआप त्या ठिकाणी माती भरते. त्यामुळे संपूर्ण मैदान एकसारखे व दर्जेदार स्वरूपात तयार होणार आहे. यासोबतच मैदानावर दर्जेदार लॉन बसवण्यात येणार असून भविष्यात क्रिकेटसह इतर क्रीडा प्रकारासाठी हे मैदान अधिक सुसज्ज व आकर्षक ठरणार आहे. ichalkaranji cricket असोसिएशनने या कामाची सकारात्मक दखल घेत समाधान व्यक्त केले आहे. या नूतनीकरण कामाचे उद्घाटन तत्कालीन पालकमंत्री व सध्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते झाले होते. माजी आमदार सुरेशराव हाळवणकर हे प्रमुख पाहुणे होते. मात्र काही तांत्रिक व प्रशासकीय कारणांमुळे हे काम तब्बल 8 ते 9 महिने रखडले होते. आता माजी आरोग्य समिती सभापती जहांगीर पटेकरी यांच्या पुढाकाराने हे काम पुन्हा सुरू झाले आहे. या कामामुळे स्थानिक खेळाडूंमध्ये उत्साहाचे वातावरण असून त्यांनी कामाचे समाधान व्यक्त करत संपूर्ण स्टेडियमचे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी ichalkaranji cricket असोसिएशनचे अध्यक्ष इक्बाल कलावंत, सदस्य सुधाकर भोई, प्रशांत होगाडे, शिरीष मुरदुंडे, राम काटकर, प्रशिक्षक उत्तम तनंगे, विनोद कोपत, ओंकार मजलेकर, रोहित भिसे यांच्यासह अनेक क्रिकेटपटू आणि खेळाडू उपस्थित होते. राजाराम स्टेडियमचे हे नूतनीकरण क्रीडा विश्वासाठी मैलाचा दगड ठरणार असून नवोदित खेळाडूंना दर्जेदार सुविधा उपलब्ध होतील असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.
सप्टेंबर 2024ला ज्या टायमाला हसन मुश्रीफ साहेब आणि हाळवणकर साहेब यांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्या टायमाला सप्टेंबरला उद्घाटन होतंय, 2 महिने काम चालू होतंय, 1 महिना काम चालू होतंय, 2-3 महिने थांबते काम. काही पूर्वडी माणसांनी तक्रार केल्यानंतर ते काम थांबलं. ते काम थांबल्यानंतर आम्ही वारंवार असोसिएशननं, आमच्या असोसिएशन असून दे, आमचे सदस्य असून देत किंवा आमचे क्रिकेट कोच असून दे, सगळे आम्ही सगळे जाऊन वारंवार आम्ही तक्रार करून आता हे काम चालू केलं आहे. आता हे काम आता असं सेन्सर पद्धतीने जे काम चालू झालेलं आहे ते कामाबद्दल आमची कुठलीही तक्रार नाही आहे आणि हे काम जरा लवकरात लवकर पूर्ण व्हायला पाहिजे. आणि बाउंड्रीच्या आत कुठलाही दुसरा क्रिकेट सोडून दुसरा ही कुठलाही खेळ खेळू जाऊ नये असं हे आमचं म्हणणं आहे आणि त्यावर आम्ही ठाम राहणार. नाहीतर आम्ही हायकोर्टातसुद्धा जाण्याचं आम्ही तयार आहे की ही क्रिकेटच्या खेळासाठी असलेलं मैदान आम्ही इतर खेळासाठी देऊ शकत नाही. दुपारी 2 वाजल्यापासून फिरणारी पळणारी सगळी इथं आडवे येतात. बॉल लागला की शिवीगाळ करणे, हे करणे, ते करणे, हे सगळं थांबायला पाहिजे.